इथं बेसन चाललंय का झालंय?
झालंय.
कसलं बेसन आहे?
आपलं बेसन पिठाचं, कांदा बेसन, कांदा टाकून.
बेसन पीठ कसलं पिठलं भाकरी बोलतात, किती किती फेमस असेल.
हम्म, पिठलं बा. हा, मग काय शहरात तर हे आपलं दुपारचं.
त्यात काय आहे? ते बी चांगलं झालेलं आहे चवळीचं.
हा, चांगलं आहे. हम्म, भात आहे सगळे.
गो हे भात आहे ना,
हम्म, कुकरमध्ये.
गोण्या संपली आपण खपा खपाच. हं?
मग काय
नाही लय दिवस जाते ना तशा.
जाते, पण आता सुटची माणसं आपण.
हम्म, आपण कुठे शूटिंगच आज किती दिवसांनी लावली असेल, किती दिवसांनी लागली असेल पुण्यातली सोडली इथं इथं इथं
पुण्या इथं बरेच दिवसांनी लागलं, लागत आहे ना.
लय दिवस लय दिवस लागले असते ना.
हम्म हम्म, पुण्यात बी लागते ना तिथं.
हम्म?
पुण्यात पण ते धान्य लागते ना.
हम्म, इथूनच नेला ना
तर पाच हम्म चार पाच जण गहू नेलता तिकडून, बाजरी इथून.
ज्वारीचं नाही करीत कधी.
नाही, ज्वारी नाही, ज्वारी आवडत बी नाही ना.
एवढं थंडीत आले ती दोघं, उद्याची वाटच नाही बघितली त्यांनी, म्हणले असतील चला का.
हम्म, बरं झालं आले. <laughs> सकाळी थंडी वाजती.
हम्म, लागते ना
मग आम्ही आलतो ना, म्हणजे मला.
उलटी हसत खेळत जेवणाच टायमापर्यंत याय बसले ती. एक फोन करून बघ बरं त्यांना.
हा, आता एक वेळ करते ना जेव्हा टायमात करते ना.
अजय मागं बसलाय, लाव ना.
आले असते ना जवळजवळ, मग शुक्रापूरमध्ये आलते.
जेवायला थांबायचं का तू जेवून घ्यायचं असं म्हणून लावायचा. स्पीकरवर टाकू ना, अजयला लाव, अजय मागे.
हॅलो, कुठं शिका आलात?
जेवायला केलं तर म्हणा इथं तुम्हाला.
आम्ही जेवायला गेले आणि काय सांगा, सांगायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही?
थोडंच जेवा मग, थोडंच जेवा मग.
त्याला बेसन सांगितले, तो चार चार दिवसात जेवून येईल.
का
त्याला आवडत नाही. <laughs> हा.
असं आहे होय चवळीचं.
हम्म. बर बर, या मग.
हा
चालते चालते.
हो असले ती तिरंगा पारगावमध्ये आले पर.
नाही, ती तिरंग्यावर जेवणार, त्या तिरंग्यावर जेवतात ते.
तिरंगा कुठं दुसरीकडे तिरंगा आहे?
अं, ती हे नाही का, म्हणजे शिक्रापूरच्या पुढे निघाल्याच्या नंतर ती कोणतं गाव आहे,
नावरा
नावऱ्याच्या माग.
ते पुण्याच्या बाजूला.
हम्म, हा, तिथं तिरंगा म्हणून आम्ही दरवेळेस तिथं जेवतो, म्हणजे भारी असते टेस्ट.
जाऊ दे, येते मग काय आपलं काय.
हम्म, मग काय झालं तसं, आता भाकरी झाल्या, बेसन झालं, तुम्ही पण जेवून जा.
चालेल मग थोडं खायचं मग कशासाठी थांबलो मी, थोडं खाऊनच जावं म्हणलं, तिकडं नकोच.
बर बर, चालते. कशी वाटली शूटिंग? लय दिवसातून झाली इकडं.
हम्म, थोडं लेट झालं मग सकाळ करू लवकर आता.
हम्म, लेट झालं, दमले असता तुम्ही.
कोण दोन पाय उभाच तसलं डोकं बी हँग, शूटिंग बी हँग, चालायचंच. ही बरं वाटतं मला, मी तुझ्याशी आता बोलतोय हे लॉग इझी माझ्यासाठी एकदम कम्फर्ट झोन येऊ.
आराम करा मग शूटिंग मध्ये असल्यावर. हा, नाही, कम्फर्ट पण फ्रेश वाटतं ते, सुकून आहे लॉग, म्हणजे सुकून आहे आपल्यासाठी.
हम्म
<laughs> ते काढल्याशिवाय किंवा फ्री असलं तर ते बघितल्याशिवाय राहत नाही, असं होत.
हम्म हम्म, हे सो सोपं आहे.
हम्म.
चल रे चल चल.
हे आमचं लाडकं.
लाडक्या उपाशी आहे पण.
नाही आणणार हो मी आता चाललो त्याला आणायला. रुसलंय ती.
रुसला तिकडे जाऊन म्हणतो तुमच्याकडे येईना,
रुसलं न बसलं, रुसलं की बसलं. हा.
तुमच्याकडे येणार रुसून गेलं ती.
नाही, आलं लाड ला.
हा नाही आलं पण ते लक्षात आलं ना मला दूध नाही दिलं, मग गेलं माघारी.
घेऊन येतो मी आता.
<laughs> चालतंय, या या, बाय बाय.
Bye bye.